ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही कामं केल्यानं भगवान शिव सहज प्रसन्न होतात असं म्हणतात. याचबरोबर अशा स्थितीत ज्योतिषी आणि तज्ज्ञ महाशिवरात्रीच्या दिवशी घरात 3 पैकी कोणत्याही एका रोपाची प्रतिष्ठापना करण्याचा सल्ला देतात. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी अशी काही झाडं आहेत ज्याची पूजा केल्यानं सुद्धा भगवान शिवासह संपूर्ण शिवकुटुंबाचे आपल्या कुटुंबावर आशीर्वाद राहतात. चला तर या संबंधित सर्व माहिती सविस्तर समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. महाशिवरात्रीचा हा विशेष सण सर्व शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो शिवभक्त भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन अभिषेक आणि पूजा करत असतात. असं म्हणतात की या दिवशी जो कोणी शिवलिंगाला खऱ्या मनानं आणि भावनेनं जल अर्पण करतो आणि आपल्या सामर्थ्यानुसार उपवास आणि पूजा करतो, भगवान शिव त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे कथांमध्येही वर्णन आहे. आणि आपल्या या उपासनेला अधिक जोड मिळावी त्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये भगवान शिवाची आवडती रोपं लावण्याचा आणि काही झाडांची पूजा करण्याचाही प्रघात आहे. त्यात भगवान शिवाला आवडतं ते बेलपत्र. भगवान शिवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. अशा स्थितीत शिवलिंगावर बेलपत्र आवर्जून अर्पण केलं जातं. बेलपत्र अर्पण करण्यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये बेलपत्राचं रोप लावल्यास भगवान शिव प्रसन्न होतात असं म्हणतात. त्याचसोबत आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जाही निघून जाण्यास मदत मिळते आणि कुटुंबात सदैव सुखसमृद्धी टिकून राहते. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी धोत्र्याचं रोप घरामध्ये लावणं देखील शुभ मानलं जातं. आता घरामध्ये काटेरी रोप लावू नये असं vastushastra सुचवतं, पण धोत्र्याचं रोप एक असं झाड आहे जे घरात लावल्यानं सुखसमृद्धी येण्यास मदत मिळते. शिवाय घरात कायम शिवकुटुंबाचे आशीर्वाद राहतात. याचबरोबर धोत्रा या फळाची वनस्पती अशी आहे ज्यामुळे घरावर येणारी संकटंसुद्धा टाळण्यास मदत मिळते. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं रोप महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये आवर्जून लावायला हवं ते म्हणजे मोगऱ्याच्या फुलाचं रोप. महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये मोगऱ्याचं रोप देखील लावलं जातं. वास्तविकता मोगरा हा माता पार्वतीचा आवडता मानला जातो. अशा परिस्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी घरात मोगऱ्याच्या फुलाचं रोप लावणं देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय सोपा उपाय मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी मोगऱ्याच्या फुलाचं रोप घरामध्ये लावल्यानं देवी पार्वतीचे आशीर्वाद तर मिळतातच, शिवाय वैवाहिक जीवनातील त्रासही दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं.
महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या निमित्तानं या दिवशी काही विशेष झाडांची किंवा वनस्पतींची पूजासुद्धा नक्की करावी, ज्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर कायम आशीर्वाद ठेवतात. महाशिवरात्रीला भगवान शिव यांच्या आशीर्वादांसाठी संपत्ती, आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता आणण्यासाठी अनेक झाडे आणि वनस्पतींची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या झाडांची पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी केल्यानं व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतात आणि सर्व मनोकामनाही पूर्ण होण्यास मदत मिळते. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी अशी काही झाडं आहेत किंवा अशी काही वनस्पती आहेत ज्यांची पूजा नक्की करावी. याने भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. त्यात पहिलं महत्त्वाचं झाड आहे शमीचं झाड. महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा आवर्जून करावी, त्याला प्रदक्षिणा घालाव्या. यामुळे आपल्या जीवनातील समस्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळते असं म्हणतात. आता शमीची वनस्पती सर्व समस्या कशा दूर करू शकतात तेही बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करण्यासाठी शरीर आणि मन शुद्ध असणं आवश्यक आहे. या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून भगवान शंकराचं ध्यान करावं. यानंतर शमीच्या झाडाला जल अर्पण करून ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. त्यानंतर चंदन, रोडी, फुलं शमीच्या झाडाला अर्पण करावी. तसेच आपल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि आपलं नशीब उजळण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करावी. पूजेनंतर धूप आणि दिवा लावून शमीच्या रोपाची पूजा करावी आणि शेवटी 11 वेळा शमीभोवती प्रदक्षिणा घालावी. असं केल्यानं भोलेनाथांसह सर्व देवी देवतासुद्धा प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान प्राप्त होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करण्याचा प्रघात आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व मानलं गेलं. असं म्हणतात की पिंपळाच्या वृक्षात त्रिमूर्तीचं वास्तव्य असतं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून फक्त ब्रह्ममुहूर्तावरच ब्रह्ममुहूर्त मंत्र म्हणत सिंदूर अर्पण करावं. पिंपळाच्या झाडाची 21 वेळा प्रदक्षिणा करावी. यामुळे आपल्या कामाच्या ठिकाणी यश मिळू शकतं आणि व्यक्तीची प्रगती होऊन त्याला मान सन्मानही मिळतो. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तांमध्ये बेलाच्या वृक्षाची पूजा करावी. बेल वृक्षात भगवान शिव वास करतात असं म्हणतात आणि जो व्यक्ती या दिवशी बेलाच्या झाडाची विधिवत पूजा करतो त्याच्यावर भगवान शिवासह भगवान शिव कुटुंबाचे, देवी पार्वतीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात असंही म्हटलं जातं. शिवाय बेलाच्या झाडाची पूजा केल्यानं सर्व ग्रहदोष दूर होण्यास मदत मिळते आणि व्यक्तीला सौभाग्यही प्राप्त होऊ शकतं.
एवढंच नाही तर बेलवृक्षाची पूजा केल्यानंतर 11 वेळा त्या झाडाला प्रदक्षिणा करावी. यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष कामं केल्यानं भगवान शिव सहज प्रसन्न होतात. त्याचपैकी ज्योतिष आणि तज्ज्ञांच्या माहितीनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी घरात बेलपत्र, धोत्रा आणि मोगरा यापैकी कोणत्याही एका रोपाची प्रतिष्ठापना नक्की करावी. यंदा माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही 8 मार्चला आहे आणि 8 मार्चलाच mahashivratri साजरी केली जाईल. आणि mahashivratri हा सण भगवान शिवाला समर्पित असल्यानं शमी, पिंपळाचं झाड आणि बेलपत्र या झाडाची पूजा विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करावी. महाशिवरात्रीच्या विशेष मुहूर्तावर केलेल्या या कार्यामुळे आपल्या घरात भगवान शिवाचे शुभाशीर्वाद तर मिळतातच, शिवाय संपत्ती, आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता आणण्यासाठी ही कार्य विशेष महत्त्वाची मानली गेली आहेत. तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीला अशा प्रकारची काही झाडं लावता का किंवा अशा प्रकारच्या काही विशेष झाडांची पूजा करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही याआधी महाशिवरात्रीला कोणत्या झाडाचं रोप आपल्या घरात लावलं आणि त्याचे काय शुभाशीर्वाद तुम्हाला प्राप्त झालेत हे शेअर करायला सुद्धा विसरू नका. शिवभक्तांनी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला सुद्धा विसरू नये. बोला हर हर महादेव. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.